भारत दौऱ्यावर असलेले फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड मार्कोस ज्युनियर यांचं आज राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राध्यक्ष आणि फिलिपिन्सच्या शिष्टमंडळाशी संवाद साधला. यावेळी फर्डिनांड यांना मानवंदनाही देण्यात आली. भारत आणि फिलिपिन्समध्ये दृढ भागीदारी असून ही भेट म्हणजे ती अधिक मजबूत करण्याच्या दिशेनं उचललं गेलेलं पाऊल असल्याचं फर्डिनांड यावेळी म्हणाले. फिलिपिन्सच्या राष्ट्राध्यक्षांनी राजघाटावर महात्मा गांधी यांना आदरांजलीही अर्पण केली. फर्डिनांड 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर असून आज दिल्लीत ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. उभय नेत्यांमध्ये महत्त्वपूर्ण द्विपक्षीय चर्चा होणार आहे. बैठकीदरम्यान भारत फिलिपिन्समधील संरक्षण, व्यापार आणि गुंतवणूक, सागरी सहकार्य, कृषी, आरोग्य, तंत्रज्ञान आणि डिजिटल क्षेत्रातल्या सहकार्यावर महत्त्वपूर्ण चर्चेची अपेक्षा आहे. हिंद प्रशांत क्षेत्रात शांतता राहावी यावरही सखोल चर्चा होईल असं समजतं. उभय देशांमध्ये दीर्घकालीन सागरी सहकार्य, भारतीय नौदल आणि फिलिपिन्स नौदलांमध्ये नियमित सराव तसंच संरक्षणासाठी ब्राह्मोस क्षेपणास्त्र तंत्रज्ञान या क्षेत्रात संबंध आणि सहकार्य विस्तारलेले आहेत.